हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. हा जो रिटर्न आवाज येतो ना, बॅक is return. त्या टायमाला जुनं मंदिर होतं का, इथं सहज हाका मारत असा प्रतिध्वनी येत होता पूर्वी. तुम्ही मला मारा, तुम्हाला काय माहिती, ते कीर्तन झाल्यावर बोलेल तो. आता कीर्तनातला विषय नाही. विठाला विठाला विठाला. संत श्रेष्ठ श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये भगवान परमात्म्याचं स्वरूप सांगत असताना, तो आदिनाथ शंकर महादेवाचं स्वरूप सांगत असताना आणि जगावर जगाला सांगत असताना सांगतात, बाबांनो, या दोघांमध्ये कुठल्या प्रकारचा भेद नाही, हे अभेदित आहे. आणि जे भेद मानतील त्यांच्यासारखा माणूस जगाच्या पाठीवर दुसरा दुःखी कोणी नसेल. का? श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा दुसरा प्रमाण आहे. एखादा वैष्णव असेल आणि तो वैष्णव होऊन जर शिवाला नाव ठेवत असेल आणि जर हरीला नाव ठेवत असेल तर तुकोबाराय त्याचं खंडन करतात. एखादा वैष्णव असेल, हरिकथा करत असेल, भजन करत असेल, पांडुरंगाचं रोज दर्शन करत असेल, पण जर कदाचित होऊनिया वैष्णव जो का निंदी सदाशिव त्याचे पाहू नये वदन. महाराज योग्य प्रमाण, त्याचे पाहू नये वदन, मूर्खाहुनी मूर्ख जाण. आणि आपली परिस्थिती तीच आहे. एखादा शिवभक्त असेल तर तो विष्णूला मानत नाही, एखादा विष्णू भक्त असेल तो मारुती भक्ताला मानत नाही, मारुती भक्त असेल तर तो जगज्जननीला मानत नाही, जगज्जननीचा भक्त असेल तर तो पांडुरंगाचा भक्त पांडुरंगाला मानत नाही. माझं वैयक्तिक मत तुमच्या समोर असेल, दादांनो, तुम्ही भक्ती कुणाची करा, साधना कुणाची करा, कदाचित तुम्हाला जर पंढरपूरला दर्शनाला जायचं असेल, प्रत्येकाचं साधन जाण्याचं वेगळं असू शकतं, प्रत्येकाचा जाण्याचा मार्ग वेगळा असू शकतो, पण प्रत्येकाला पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं दर्शन वेगळं आहे का हो? दर्शन एकच आहे ना.
कोणी बैलगाडी कोणत्याही साधनाने जाईल, ज्ञानोबा म्हणतात या दोन्ही ज्या वाटा तुते पावावया वैकुंठा, व्यक्त व्यक्त दलवंटारी गिजेत. मग आपण कोण त्याच्या असताना वेगळी भूमिका. अहो एवढे निष्ठावंत काही काही मंडळी आहेत. आणि म्हणून भेद मानत असताना त्यांच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा भेद नाही. पुढे
शिवरामा नाही भेट, शिवरामा नाही भेट, शिवरामा नाही भेट,
हो महाराज, तुम्ही मला ज्याच्याकडे जायचं होतं त्याच्याकडे नेऊन पोहोचत केलं. भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा भेद नाही. जाता जाता वाक्य सांगून जातो, वारीची सुरुवात कोणी केली असेल तर ती महादेव आदिशंकराने केली. राम मंत्राचा उच्चार करत असताना या मंत्राची बांधिलकी कोणी केली असेल तर ती महादेव शंकराने केली. तुम्हाला काय तुम्हाला काय उत्तर देऊ, जाता जाता बोलून जातो. सज्जन बाबांनो, ही वारीची पहिली परंपरा कोणी सुरू केली असेल तर ती आदिनाथ शंकराने सुरू.
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव. शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
या अभंगामध्ये एवढे प्रमाण येणारे आहेत, एकदम भरमसाठ पाहिजे तेवढे. काय म्हटले प्रमाण?
वैष्णव
एका जनार्दनी वैष्णव
शिरोमणी महादेव.
शिवमुनी महादेव. पहिले कोण असतील भक्त किंवा वारी करणारे, तर ते महादेव आहेत. आदरणीय पूज्यपाद स्वानंद सुखनिवासी भोलेबाबाच्या मुखातून ऐकलं, पंढरीशी पांडुरंग भगवान परमात्म्याच्या आषाढी वारीला भगवान शंकर कैलासाहून निघाल्याच्या नंतर पार्वतीने विचार केला, अहो कुठे निघाला? सांगितलं पंढरपूरला. अहो प्रत्येक वेळेस तुम्ही जावा सकाळी, तुमच्याच हातात आहे सर्व, आम्हालाही कधीतरी नेत जा. सांगितलं पार्वती, वारकऱ्याचा त्रास तुला सहन होणार नाही, कारण सकाळी दोन वाजता उठावं लागतं, चालावं लागतं. ती म्हणली मी सहन करीन, पण मला ह्या वेळेस यायचंय, सहन करीन. दोघंही निघाले, पण पाच चार पाच वर्षाचे चार पाच वर्षाचे गणपती बाप्पा थांबणार आहे का? म्हणजे तिघही निघाले. कैलासावर वारी करत असताना वाटचाल करतात, दर मुक्काम दर दररोज दर मुक्काम दररोज, ही भूमिका सर्वांना याची कल्पना आहे. परंतु तिघ जण नंदीवर बसले, नंदीवर बसून वाटचाल करत असताना दहा पाच लोकांचं दर्शन झालं. ओ बाबा कुठे निघाला? म्हणजे पंढरपूरला. सांगितलंय हा तुम्ही बैल आहे. हो, मग घरचा आहे का भाड्याचा आहे? सांगितलं नाही, घरचाच आहे. का? नाही नाही, कधी कधी भाड्याच्या बैलाची थोडी कदर बेकदर होत असते म्हणून म्हटलं. तुम्ही वन टाइम तिघ जण बसलाय. तर परिस्थिती अशी होती, गुरुवारीच्या मुखातून ऐकलं म्हणून बोलून जातो. एकाला घोड बाबा म्हणले घोडं लागते. सांगितलं बाबा पण वजन काय आहे? बोले कुछ नहीं, तवा और तवारी. बोले बोले फिर बीबी की सवारी. बोले आगे हसन पीछे हुसन, मधात जागा असली तर मी बी बसन. ही भूमिका भाड्याच्या. त्याच्यातले महादेव खाली उतरले, पुन्हा काही काही अंतरावर गेले. पार्वतीला सांगितलं, अहो हे वयस्कर व्यक्तिमत्व आहे, तुम्ही वरती बसलात. पुन्हा महादेवाला बसवलं. वाटचाल करत असताना बरेचसे लांब आले आणि शेवटी पंढरपूरमध्ये येऊन पोहोचले. किती किती सौख्य आहे, किती जवळचं नातं आहे, याच्याबद्दल मला तुमच्यासमोर मांडायचं आहे. पंढरपूरमध्ये येऊन पोहोचले, सगळीकडे आनंद उत्सव आहे. असे दशमीचा दिवस आहे, आजही दशमी, उद्या एकादशी आहे. दशमीचा दिवस आहे, सुंदरपैकी जिकडे तिकडे वाळवंट भरघोस भरलेला आहे. एवढी मोठी असणारी वारकरी संप्रदायातील थोर थोर मंडळी सर्व आली. सर्वांच्या स्तरी एकमेकाच्या भेटी झाल्या आणि भेटी झाल्याच्या नंतर पंढरीश पांडुरंग भगवान परमात्मा निद्रिस्त आहे. मग सर्वांना ज्ञात उठवण्याकरता कोणी गेलं पाहिजे? मग चार पाच संत गेली आणि त्या संत गेल्याच्या नंतर जाऊन पोहोचली तर पाहताय तर महादरवाजापर्यंत. मग तिथं एक अभंग आहे, गरुडाची पायी ठेवी वेळा डोई वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धरी. गरुडाच्या पायावर मस्तक ठेवलं. गरुडा पांडुरंगाला उठवा. सांगितलं मला उठवायचा अधिकार नाही, फक्त मी रस्त्यात उभा राहू शकतो किंवा मी इथं रक्षपाल आहे. मग गरुडाचे बाई ठेवी वेळोवेळा होई. मग काय करावं? वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धरी. सांगितलं पाय लक्ष्मीच्या हातात आहे, तिला शरण जा. तिथपर्यंत जाऊन पोहोचले. ऐका मायबाप, तिथपर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर लक्ष्मी लक्ष्मीकडे पाहिलं आणि पाहतायत लक्ष्मीने सांगितलं कशा करता नामदेवराय ज्ञानोबाराय ही सगळं संत मंडळी पाहिली. सांगितलं पांडुरंगा उठा, पांडुरंगाचा दर्शन द्या सकळा, झाला अरुण उदय सरली निद्रेची वेळा. हे देवा आता कुठपर्यंत झोपणार आहे, तुमच्या पायावर मस्तक ठेवतो, आता तरी उठा. लक्ष्मीने सांगितलं तसे उठणार नाही. मग लक्ष्मीने विनंती केली. लक्ष्मी म्हणतात मी फक्त पाय धुयाचे या दैवा पात्र झाले, मी फक्त पाय दाबू शकते किंवा मला तेवढाच अधिकार आहे. मग काय म्हणजे तुम्ही शेषाला विनंती करा. तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. ऋषिकेश शेषाला विनंती केली. शेषाने सांगितलं मी उठू शकत नाही, फक्त अंग हलवू शकतो. शेषाने अंग हलायला सुरुवात केली आणि तेवढ्यामध्ये भगवान परमात्म्याने अंगावरची भरजरी शाल पाहतायत तर लक्ष्मी आबडधोबड पाय दाबतायत. शेषा काय कारण आहे पाहताय तर समोर नामदेवराय सकळ संत मंडळी. नामदेवा तुम्ही आला हो, कशा करता? सांगितलं देवा एवढी संत मंडळी आली कारण वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवराची दाटी उभे जोडून हात. कोण कोण आलं नामदेवराय? सुखसंकादिक नारद तुंबर भक्ताच्या कुटी कवाड हळून पाहता ती जगजेठी. एवढी संत मंडळी आली आणि सगळी संत मंडळी पंचप्राण घेऊन देवश्रिया येती भावे वाळती राई रखुमाईचा पती. मायबाप किती जवळच नातं आहे. ज्यावेळेस पंढरीश पांडुरंग म्हणतात नामदेवराय अजून कोण कोण आलं सांगा ना. त्यावेळेस नामदेवराय म्हणतात देवा कोण कोण आल्याच्या पेक्षा सांगू का? त्रिशूळ डमरू घेऊन आला.
त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा
काय प्रमाण? रंभादिक नाचती उभ्या जोडून हात. कोण कोण आहे? रंभादिक नाचती उभ्या जोडून हात. कोण आलंय? त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. एवढं वाक्य ऐकलं माझ्या माता पित्यांनो, अंगावरची शाल फेकून दिली. विटा विठेवरी उभा नीट कटेवरी कर, तुका म्हणे आम्हा हेची ध्यान निरंतर. याच्यासाठी मी वाट पाहत होतो. आणि शेवटी सांगितलं सोडा, माझे महादेव वारीला आले. मी पदार्थ सांगत नाही. कुंच पताका झळकती हर्षयुक्त उमापती, एवढी भूमिका. आणि त्या असणाऱ्या महादेव भगवान परमात्म्याला दर्शनाकरता सोडलं, विटेवरची वीट सोडली. पांडुरंग भगवान परमात्म्याची आणि महादेवाची भेट झाली. किती सौख्य, किती प्रेम आहे, किती आदर आहे. आल्याबरोबर पाहिल्याबरोबर उचललं आणि डोक्यावरती घेतलं, थै थै नाचले. माझा दृष्टांत संपला. अजूनही पांडुरंगाच्या मस्तकावर जर पांडुरंगा महादेवाचं शिवलिंग असेल तर आपण भेद मानणारे कोण? आणि म्हणून वारी वारीचे पहिले प्रवर्तक कोण असतील तर ते महादेव शंकर आहे. त्याचबरोबर भजन करे महादेव या प्रमाणात आपण बाजूला गेलो होतो. ज्यावेळेस श्रावण मासाला एवढं महत्व का? श्रावण महिन्यात एवढं महत्व, लोक उठल्याबरोबर श्रावण महिना लागले ना लगेच पहिल्या अंशाला श्रावण मध्ये श्रावण महिना आहे, आजच काय करून घ्यायचं तर घ्या, करून घ्या. मला अजून नाही कळलं ते, पण उद्या श्रावण महिना श्रावण महिना लागणार आहे, आजच काय दात घासून घ्यायची तर घ्या, काय कडवा खाणार आहे. पण श्रावण महिना लागला की सकाळी उठल्यापासून महादेवाला पाणी घालील, मारुतीला पाणी घालील, जगज्जननी उपासना सुंदरपैकी सोमवार धरील, शनिवार धरील, गुरुवार धरील, महिनाभर उपवास करील, कडकडीत उपवास करील. आणि एकदा का श्रावण संपला रे दादा, आठ दिवसात तयारीत असतो. जवळ आले आठ दिवस. परवा लगे पोळा, पोळा गेले की अहो, आपले सण सुद्धा आपलं शिकून जात आहेत. तुम्ही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहात. आपल्याकडे पोळा झाल्याच्या नंतर एक तिथी असते, काय म्हणतात तिला? पोळ्याची, बरोबर आहे, पोळ्याची कर. त्याच्यात ती सांगून जाते, बावळ्या आतापर्यंत महिनाभर केलंय ते इथून पुढे नीट कर. ती शिकून जाते. पण हे त्या करीला तेवढा श्रावण मला काय माहिती तुम्हाला हे लागत आहे. विठाला विठाला श्रावण मासाला एवढं महत्व का? ज्यावेळेस समुद्र मंथनातून अरे हलहल विष निघलं आणि ते हलहल विष याच महिन्यामध्ये प्राशन केलं, म्हणून त्याला निळकंठेश्वर श्रावण मास असं म्हणतात. महादेवाला महादेव का म्हणतात? अंडरलाईन करून ठेवा. काही जे देव आहेत ते देव अमृत पितात म्हणून त्यांना देव म्हणतात, पण जो अमृत न पिता विष पचवतो त्याला महादेव म्हणतात. एक देव असा आहे की तो काळावर झोपतो, एक देव असा आहे की तो काळावर नाचतो, पण एक देव असा आहे की तो त्या काळाला गळ्यात घेऊन हिंडतो. काळावर नाचतो अर्थात सर्पावर काळावर नाचतो त्याला भगवान कृष्ण म्हणतात. जो काळावर झोपतो त्याला भगवान विष्णू म्हणतात आणि जो काळाला गळ्यात घेऊन हिंडतो त्याला महादेव शंकर म्हणतात. आणि म्हणून ही परंपरा आहे. आणि या परंपरेला श्रावण मासामध्ये केलेलं मिळवलेलं पुण्य दहापट मिळतं. मग ते अन्नदान असेल, भूमिदान असेल, वस्त्रदान असेल, काही असेल, नामस्मरण असेल, दहापट मिळतं. अन्नदान पुण्य दहापट, पण त्याच्याबरोबर दोन शिव्या जर दिल्या तर वीस पट. भूमिका आहे. आणि म्हणून एवढा आनंद आहे या सोहळ्यामध्ये. बघा ना, पंचक्रोशीतली वाटलं नव्हतं इस जंगल में भी इतना मंगल हो जाएगा. या दोन परिसरामध्ये एवढी मोठी मंडळी, वास्तविक आता ही आपलं धुनकवड तसं एवढं लोकसंख्येचं नाही, एवढी मंडळी खाली एवढं लोकसंख्येचं नाही, दोन्ही गाव मिळून असू शकतं कदाचित, परंतु ही पंचक्रोशीतली मंडळी का इथं आल्याच्या नंतर मी तुम्हाला एक वाक्य पाठीमागे वाटलं, धुनकेश्वराच्या पाहिलीसी लागता धरण होती नारी नार, दुरून दिसया धुनकेश्वराचं अशी धुनकेश्वराची कथा काय सांगू मी आता. धुनकेश्वराची कथाच अशी आहे की ती अलौकिकता, आणि म्हणून एवढी मंडळी अरे आज मोठ्या आनंदाने उत्साहाने इथं येऊन आपला आनंद उत्सव साजरा करत असताना त्या भगवान शंकराच्या पायावर एकनिष्ठपणे आपला आनंद उत्सव साजरा करतात. माझा मुद्दा हा आहे की त्या भावा भगवान शंकराने विष पिल्याच्या नंतर आपल्या शेवटी ते विषच आहे. मग काय केलं सुरू, तर चिंतन सुरू केलं, पण काही म्हण राहिना. मग सर्पगळा घेतला, गंगा घेतली, चंद्र घेतला, तरी परंतु थांबेना, शेवटी ते विषयच आहे. माय बाप एका साईडला जाऊन बसले आणि शेवटी सुरू केलं श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्या रामकृष्ण मंत्राचे मंत्राचे पहिले प्रवर्तक कोण असतील तर ते आदिनाथ शंकर भगवान परमात्मा. तुम्हाला कशावरून शिव हल हले तापला तो या नामे शीतल झाला. कोणत्या नामे शीतल झाला तर रामकृष्ण किंवा हरे कृष्ण. मगाशी मला म्हणतात भजनकारी महादेव रामपूजी सदाशिव या युक्तीप्रमाणे. आणि मग भगवान परमात्मा श्री पांडुरंग जर महादेवाला डोक्यावर घेऊन नाचत असेल तर तुकोबारासारखे संत म्हणतात याच्यात कोणता भेद आहे हे तुम्ही सिद्ध करून दाखवा. अभंग
हरिहरा भेद आ हरिहरा भेद आ हरिहरा भेद भेद हरिहरा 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 भेद नाही नका नाही नका नका करू
भक्ती साधना करत असताना, उपासना करत असताना कोणत्याही देवाची साधना करा, कोणत्याही ईश्वराची पूजा करा, पण जर भेद ठेवून जर केला तर कदाचित दुःख भोगावं लागेल. मी पदार्थ सांगणार.
नाहीये. मग का हो तुकोबाराय भेद का करतात? आता दुसरा सिद्धांत एक असा आहे, तुम्ही बोल सगळे तज्ञ मंडळी आहात, कारण बीड जिल्हा हा एक विद्वानांची मांदियाळी आहे, कलाकारांची मांदियाळी आहे, नवे नवे साधकांची मांदियाळी आहे आणि संतांची मांदियाळी आहे. महाराष्ट्राच्या पाठीवर सर्वात मोठं प्राधान्य कोणत्या जिल्ह्याला असेल तर ते बीड जिल्ह्याला आहे. त्याचं कारण त्याचं कारण दोन कारण माझ्या गुरुवर्याने सांगितले. तर पहिलं कारण असं आहे की बीड परिसर ही संतांची आणि वैराग्याची भूमी आहे. कारण संत श्रेष्ठ श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायचे आठवे अंशज बीड जिल्ह्यातले, ज्ञानोबरायचे अकरावे वंशज बीड जिल्ह्यातले, नवे नवे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभू. मला वाटतं बीड जिल्ह्यात किती तुमची पुरुषोत्तमपुरी, बरोबर आहे?
बरोबर.
ऐका, चुकीचं नाही, काही इतका चुकीचं नाही. म्हणजे एवढं महत्व आहे, एवढी परंपरा आपल्या बीड बीड जिल्ह्याला. आणि दुसरं आपलं बीड जिल्ह्याचं नाव नाही जरी कुठं गेलं तर ऊसतोडीला. आणि म्हणून बीड जिल्हा हा संतांची भूमी आहे. मी नेहमी वाक्य सांगत असतो आहे, मायभू आमची शूरवीराची आहे. थांबा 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 थांबा, जाऊ आपण. तुम्ही एवढे तज्ञ मंडळी की प प म्हणून तर पातीला ओळखले कसं आहे. बोल, त्याच्यावर चर्चा करू आपण. काय असतं, काही काही भागामध्ये जमतं न जमतं, आणि म्हणून मी हळूहळू चालण्याचा प्रयत्न केला. नाही तर हल्ली परिस्थिती काय बरं का म्हणतो कुमार मंडळी, एखाद्याचं एखादं वाक्य गाजलं की त्याच्यावर लोक त्याची त्याची प्रक्रिया ठरवतात. तुम्ही एवढी मोठी मंडळी बसली, युट्यूबवाले साक्षीला आहेत. खरं सांगतो, धुनकेश्वराची शपथ खाऊन सांगतो, महाराजांचं पाकिट वाढवलं कारण तुम्ही आहे. महाराज लोकांचे पाकिट वाढलं कारण तुम्ही आहे. एखादं वाक्य गाजलं की बाबा आपल्याकडे आला पाहिजे का, ब्रह्म पाजणार आहे तुम्हाला. मी त्याच्या विरोधात नाही, पण माझ्या भीमशिव बाबाची परंपरा डोळ्यासमोर आणा, माझ्या भगवान बाबाची परंपरा डोळ्यासमोर आणा. आजही गरज आहे, त्याच्याबद्दल निर्विवाद सत्य, परंतु इतकं बी डोक्यावर घेऊ नका की जेणेकरून उद्या तुम्हाला आपल्याला त्रास होईल. पण पुन्हा आमच्याकडे बघण्याची दृष्टी बदलली. महाराज एसटीनं आला पण का हेलिकॉप्टरला येईल का?
परिस्थिती आहे. मी कुणाला नाव ठेवत नाही, पण जाता जाता त्याची भूमिका तुमच्या डोळ्यासमोर सांगून जातो दादा. जीवनामध्ये यथार्थ परमार्थ करत असताना एवढा निष्ठेने, श्रद्धेने, अरे एवढी मोठी मंडळी डोंगरावर आज धुनकेश्वरासाठी इथपर्यंत यावी. अरे पाऊस आहे, नवल नाही, कामं सोडून सगळी मंडळी इथं आली. अरे हीच वारकरी संप्रदायाची बीड जिल्ह्याची पोच पावती आहे. हीच आपल्या परस परिसराचं कौतुक, हेच आपल्या परिसराचं वैभव आहे. आणि म्हणून मी सिद्धांत मांडत असताना जीवनामध्ये बोलता बोलता हे बोलत होतो की आपण आपल्या ज्या प्रमाणावर गेलो होतो, हरिहर भेद नाही नका करू वाद. वाद डोक्यात, वादाचं मूळ कारण काय? काय झालं? सरप आला का? नाही नाही, असू द्या, असू द्या. झालं माझं कीर्तन संपलं.
बसा बसा, खाली बसा, काही नाही.
बसा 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 बसा.